मोठी बातमी आपण बघणार आहोत. माढ्यातनं संजय शिंदे यांना राष्ट्रवादीची उमेदवारी आता मिळाली आहे. उस्मानाबादचं तिकीट राणा जगजितसिंह पाटलांना मिळालं आहे. शरद पवारांनी आता बारामतीत तशी घोषणा केली. शिंदेंचाही पक्षप्रवेश माढ्यातून झालेला आहे. माढ्यातून संजय शिंदे यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली आहे. madha कोण लढवणार याविषयी मोठं प्रश्नचिन्ह होतं आणि असं असताना आता संजय शिंदे हे माढ्यातनं राष्ट्रवादीचे उमेदवार असतील. तर उस्मानाबादचं तिकीट दिलेलं आहे राणा जगजितसिंह पाटलांना. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. माढ्यावरती सस्पेन्स कायम होता, कारण शरद पवारांनी आधीच सांगितलं होतं मी काही निवडणूक लढवणार नाही आणि त्यामुळे माढ्यातनं कोण असा एक मोठा प्रश्न होता.
त्या व्यक्तीला आज या ठिकाणी मी प्रवेश म्हणून बघत नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी आणि अन्य संघटनेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या सहकार्यानं madha लोकसभा मतदारसंघातला अधिकृत उमेदवार संजय शिंदे यांची घोषणा या ठिकाणी मी करतो. उस्मानाबादचं नाव राहिलंय आणि उस्मानाबादला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राणा जगजितसिंग पाटील यांची उमेदवारी त्या ठिकाणी आज पक्षाच्या वतीनं मी जाहीर करतो. हे दोन्ही उमेदवार तरुण आहेत, त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे.
आणि आता माढ्यातनं संजय शिंदे यांना तिकीट मिळालेलं आहे. कोण आहेत संजय शिंदे, एक नजर टाकूयात. आज आपण बघतोय बारामतीमध्ये तशी घोषणा जी आहे ती शरद पवारांनी केली. संजय शिंदे यांना त्यांनी एनसीपीत सामील करून घेतलं. राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे यांचे चुल चुलत भाऊ आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. निमगावच्या सरपंच पदापासून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. madha तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते चेअरमन आहेत. कोण आहेत संजय शिंदे आपण बघतोय. madha तालुका पंचायत समितीचे सभापती पद देखील त्यांनी भूषवलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.